नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वर्तुळावरील सर्व माहिती पाहणार आहोत, म्हणजे सर्व बेसिक माहितीपासून आपण काही उदाहरणे सुद्धा घेणार आहोत. तर बघा, चॅनलवर जर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता आपण पहिल्यांदा बघूया नेमकं वर्तुळ कशाला म्हणायचं. तर बघा, आता इथं जे मी काढणार आहे याला आपण काय म्हणतो? वर्तुळ असं म्हणतो. याला आपण काय म्हणतो? वर्तुळ असं म्हणतो. आणि बघा, या वर्तुळाला एकच आपण केंद्रबिंदू घेऊ शकतो. वर्तुळाला आपण एकच केंद्रबिंदू घेऊ शकतो. तर आता बघा, हा झाला केंद्रबिंदू. त्यानंतर बघा, आता परिघ म्हणजे काय नेमकं? परिघ म्हणजे काय बघूया आपण नेमकं. तर बघा, वर्तुळाच्या केंद्रबिंदूभोवती जी वक्ररेषा आहे त्याला परिघ असं म्हणायचं. हा केंद्रबिंदू आहे आणि याच्या भोवतीनं जी वक्ररेषा आहे याला परिघ असं म्हणतात. त्यानंतर बघा, त्रिज्या म्हणजे काय आपण बघू. त्रिज्या म्हणजे काय बघू. बघा, तर त्रिज्या म्हणजे काय बघा, परिघावरील कोणत्याही केंद्रबिंदूपर्यंत काढलेल्या रेषाखंडाला, या केंद्रबिंदूपर्यंत काढलेल्या रेषाखंडाला आपण काय म्हणतो? त्रिज्या असं म्हणतो. याला आपण म्हणतो त्रिज्या. याला आपण नाव देऊ ए आणि बी, म्हणजेच ए आणि बी ही काय आहे? त्रिज्या आहे. तर बघा, अशा असंख्य त्रिज्या आपण वर्तुळामध्ये काढू शकतो आणि या वर्तुळाची त्रिज्याची जी लांबी असते ती समान असते. बघा, आता आपण जर इकडं अशी त्रिज्या घेतली याची लांबी समानच होणार आहे, इकडं घेतली याची लांबी समान होणार आहे, इकडं घेतली त्याची पण लांबी समानच होणार आहे. म्हणजे आपण एका वर्तुळामध्ये अशा असंख्य त्रिज्या आपण काढू शकतो आणि त्या त्रिज्यांची लांबी सुद्धा समान असते. त्याला आपण काय म्हणतो? त्रिज्या असं म्हणतो. आता बघा, आता जीवा कशाला म्हणायचं? जीवा कशाला म्हणायचं बघा. बघा, आता परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला जीवा असं म्हणायचं. हे बघा, याला आपण असं जीवा म्हणू शकतो. मग या ज्या जीवा आहेत त्याला आपण नाव देऊ CD म्हणून. CD ही जीवा आहे. अशा असंख्य जीवा सुद्धा आपण यामध्ये काढू शकतो. त्यानंतर बघा, आता व्यास कशाला म्हणायचं? बघा, वर्तुळाच्या या केंद्रातून जाणाऱ्या जीवेस काय म्हणायचं? व्यास म्हणायचं. हा केंद्रबिंदू आहे, या केंद्रातून जाणाऱ्या या जीवेला व्यास असं म्हणायचं. लक्षात ठेवा.
याला आपण व्यास असं म्हणायचं. तर असे असंख्य व्यास आपण काढू शकतो. आणि बघा, त्रिज्येच्या दुप्पट हा व्यास असतो, नेहमी लक्षात ठेवायचं, त्रिज्येच्या दुप्पट हा व्यास असतो. तर बघा, आता जेव्हा आपल्याला वर्तुळ शिकायचं असतं तेव्हा आपल्याला परिघ, त्रिज्या, जीवा आणि व्यास, म्हणजे परिघ कशाला म्हणायचं, व्यास म्हणजे काय, त्रिज्या म्हणजे काय, जीवा म्हणजे काय, हे आपल्याला सगळं माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला हे पहिल्यांदा सर्व माहीत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर आता बघा, आपण ही सर्व बेसिक माहिती पाहिलेली आहे. आता आपण काही एक्झाम्पल बघूया आणि तेही तुम्हाला मी ट्रिकने सांगणार आहे की एक्झाम्पल वर्तुळाची ट्रिकने कशी सोडवायची असतात. तर बघा, आता तुम्हाला मी इथं ट्रिक सांगणार आहे आणि ही ट्रिक जी ट्रिक आहे ती तुम्हाला कोणत्याही एक्झाम्पलला वर्तुळाच्या इथे उपयोगी पडणार आहे. तर बघा, त्रिज्या, व्यास, परिघ आणि क्षेत्रफळ यासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे फक्त 7, 14, 44 आणि 154. ही ट्रिक आहे मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे फक्त. त्रिज्या 7, व्यास 14, परिघ 44 आणि क्षेत्रफळ 154. आपल्याला याप्रमाणेच बाकीचे एक्झाम्पल लिहायची आहेत. बघा, आता जर त्रिज्या इथे 21 असेल म्हणजेच इथं वर 7 आहे, तर बघा 21 जर असेल म्हणजेच किती पटीने वाढली, तर 3 पटीने वाढली, 7 त्रिक 21 होईल. याला सुद्धा तुम्ही गुणिले 3 करावं लागेल आणि याला सुद्धा गुणिले 3 करावं लागेल. आणि इकडं 3 पटीने जर वाढली तर 3चा वर्ग 9 येणार आहे, म्हणजेच क्षेत्रफळ हे 9 पटीने वाढणार आहे. म्हणजे तुम्हाला इथे एवढे ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे. आता बघूया आपण एक्झाम्पल पहिल्यांदा घेऊया, मग तुम्हाला पटकन समजेल. पण तुम्ही जी ट्रिक आहे ती लक्षात ठेवा. त्रिज्या 7, व्यास 14, परिघ 44 आणि क्षेत्रफळ 154. आता आपण एक्झाम्पल बघूया. क्वेश्चन बघा, एका वर्तुळाची त्रिज्या, एका वर्तुळाची त्रिज्या, एका वर्तुळाची त्रिज्या 7 सेंटीमीटर असेल, 7 सेंटीमीटर असेल तर परिघ किती, तर परिघ किती. आता बघा, एकदम सोपा तुम्हाला इथं प्रश्न घेतलेला आहे मी तुम्हाला समजावं म्हणून. आता बघा, तुम्हाला मी काय सांगितलेलं आहे, 7, 14, 44 आणि 154 लक्षातच ठेवायचं. आता प्रश्न काय आहे, जर त्रिज्या 7 असेल तर परिघ किती आहे आपला, 44. हे जर आपल्याला पाठ असेल, आपण एका सेकंदामध्ये सांगू परिघ किती आहे, 44, 44 सेंटीमीटर. परिघ किती येणार आहे, 44 सेंटीमीटर. आणि जर सूत्राप्रमाणे तुम्हाला करायचं असेल तर बघा, परिघ बरोबर 2 पाय आर. आता बघा, हे 2 यू गुणिले पाय म्हणजे काय? 22 छेद 7. त्रिज्या किती दिलेली आहे? 7. बघा, 7ला 7 गेले, 22 दोन्ही 44. अशा प्रकारे आपलं उत्तर 44 आलेलं आहे. पण जर आपण हे जर पाठ केलं तर इथं आपल्याला सूत्राची वगैरे काही गरज नाही, आपण पटकन अँसर सांगू शकतो. आता आपण दुसरा क्वेश्चन पाहूया. आता आपला क्वेश्चन काय आहे? एका वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर असेल तर व्यास किती? आता बघा, त्रिज्या 21 आहे म्हणजे किती पटीने वाढली? तर त्रिज्या 3 पटीने वाढली. 7 त्रिक 21. फक्त हे पाठ करायचं आहे, बाकीचं काही तुम्हाला करायचं नाही. बघा, आता जर वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर असेल तर व्यास किती? आता 7 त्रिक 21 म्हणजेच व्यास पण 3 पटीनेच वाढणार आहे. व्यास पण 3 पटीनेच वाढणार आहे. सूत्र काही वापरायचं नाही आपल्याला. हे 14 जे आहे त्याला गुणिले 3 करायचं फक्त, कारण त्रिज्या 3 पटीने वाढली, व्यास सुद्धा 3 पटीनंच वाढणार. चारित्रिकम 12 2 हाताला 1 3 1 3 आणि 1 4 42, म्हणजेच 42 सेंटीमीटर उत्तर आपलं आलेलं आहे. व्यास किती असेल? 42 सेंटीमीटर. बघा, एका सेकंदामध्ये आपण उत्तर काढलेलं आहे. आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. बघा, आता आपला प्रश्न काय आहे? एका वर्तुळाची त्रिज्या 35 सेंटीमीटर आहे तर परिघ काढा. आता बघा, त्रिज्या 35 म्हटल्यानंतर कितीने वाढली? 7 5 35 म्हणजेच 5 पटीने वाढली. तर व्यास सुद्धा 5 पटीने वाढेल आणि परिघ सुद्धा 5 पटीने वाढेल. आता आपण हे जे दिलेलं आहे ते लक्षात ठेवायचं आहे फक्त. आता परिघ 44 आहे, त्याला फक्त गुणिले 5 करायचं आहे, आपलं उत्तर आपल्याला मिळून जातं. बघा, 4 5 20, 2 4 5 20 आणि 21 22, 220 म्हणजेच परिघ किती आला? 220 सेंटीमीटर आलेला आहे. आता जर तुम्हाला हे सूत्राप्रमाणे बघायचं असेल तर बघा, सूत्र काय सांगतं? 2 पाय आर, परिघ बरोबर 2 पाय आर, 2 गुणिले 22 छेद 7 गुणिले 35. बघा, 7 1 7, 7 5 35, 22 दोन्ही 44 आणि गुणिले 5 जर तुम्ही केलं, बघा आता आपण जे केलं 44 गुणिले 5, उत्तर येणार आहे 220. बघा, अशा प्रकारे आपण एका सेकंदामध्ये जर तुम्ही हे फक्त पाठ केलं तर आपण एका सेकंदामध्ये अँसर आपण काढू शकतो. त्यामुळे तुम्ही फक्त हे लक्षात ठेवा आणि याप्रमाणे जर तुम्हाला व्यास असू दे, परिघ असू दे किंवा त्रिज्या काढा, काहीही असू दे, तर तुम्हाला ते पटकन येणार आहे. तर बघा, आता आपला क्वेश्चन काय आहे? एका वर्तुळाचा परिघ 88 सेमी आहे तर क्षेत्रफळ काढायचे आपल्याला. आता बघा, परिघ हा 88 आहे, आपला बेसिक परिघ किती असतो? 44. मग तो किती पटीने वाढला? 44 गुणिले जर आपण 2 केलं तर बघा 4 2 8, 4 2 8 म्हणजे 2 पटीने वाढला. तुम्हाला मी काय सांगितलं, त्रिज्या, व्यास आणि परिघ हे समप्रमाणामध्ये बदलतात, पण क्षेत्रफळ जे आहे ते त्यांच्या वर्गाच्या पटीमध्ये बदलतं. आता इथं बघा हे 2च्या पटीने वाढलंय म्हणजेच 2चा वर्ग 4 येतो, म्हणजेच क्षेत्रफळ 4 पटीने वाढणार आहे. बघा 154 क्षेत्रफळ आपलं बेसिक किती आहे, 154 गुणिले 4 जर आपण केलं तर चौक 16 1 5 4 5 20 आणि 21 2 4 1 4 5 6 616. क्षेत्रफळ किती येणार आहे, 616 चौरस सेमी. किती येणार आहे, चौरस सेमी. हे क्षेत्रफळ आपलं येणार आहे. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मी एकदम सोप्या प्रकारे सांगितलेलं आहे. जर तुम्ही हे जर ट्रिक जर तुम्ही वापरली तर तुम्हाला कोणतंही एक्झाम्पल असू दे तुम्हाला पटकन येणार आहे. तर बघा या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोपी सोपी एक्झाम्पल घेतलेली आहेत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असेच आपण वर्तुळावर काही अवघड क्वेश्चन सुद्धा घेणार आहोत. तर बघा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.